Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काव्याने कॉफी केलेली असते खास पार्थसाठी, परंतु पार्थ जो आहे ती कॉफी न पिता रम्याने जी कॉफी बनवलेली असते ना ती कॉफी पित असतो. त्यामुळे पार्थला आता फरक पडत नसतो की काव्या काय देते आणि काय नाही, पण या सगळ्याचा आनंद हा रम्याला झालेला असतो, कारण तो आता कॉफी पियालेला असतो, याचा आनंद काहीसा वेगळाच असतो. तर पुढे मात्र इकडे काव्या ही खूप जास्त नाराज झालेली असते, कारण आता काव्याला कळून चुकलेलं असतं की आपली कॉफी हा पियालेला नाही आणि रम्याने जी दिली आहे कॉफी ती पिऊन त्यांनी आनंद साजरा केला आहे. तर इथे आता काव्या रूममध्ये आलेली असते, तर पार्थ जो आहे तो आता आपल्या कामावर जायला निघतो. तो बिलकुलही आता काव्याला मनवायला वगैरे जात नाही. काव्या आता रूममध्ये आल्यानंतर पार्थचा जो कोट असतो तो हातात घेते आणि ती आता म्हणत असते की हा माणूस असा कसा आहे, म्हणजेच यांना कळत नाही का की माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे आणि काय नाही ते. मी यांच्यासाठी इतकं सगळं करते पण त्यांना तर माझ्याविषयी काहीच वाटत नाही. पण मी सुद्धा काव्य आहे, मी हार मानण्यातली नाही आहे. मी काही झालं तरीसुद्धा हे आता करतच राहीन आणि मी यांना मनवूनच शांत बसेन, कारण आतापर्यंत माझ्यासाठी सुद्धा यांनी खूप काही केलं आहे. मग आता मी अशीच कशी शांत बसू, मी सुद्धा यांना चांगला सरप्राईज देईन, पण अशी इतक्यात हार मानणार नाही, कारण मी सुद्धा पार्थकडूनच शिकली आहे. पार्थही मी नाराज असली तर मला मनवायला किती प्रयत्न करतात, मग आता मी का नको प्रयत्न करायला. आणि असाच विचार करून ती आता प्रयत्न तर सुरूच ठेवायचं ठरवते आणि म्हणत असते की मलासुद्धा पाहायचं आहे पार्थ देशमुख, तुम्ही कधी अखेर मानता माझ्या या सगळ्या प्रयत्नांना. असं देखील आता ती एकटीच बडबडत असते, कारण तिला काही झालं तरीसुद्धा आता मोठं सरप्राईज जे आहे ते आता पार्थला द्यायचं असतं, जेणेकरून पार्थ जो आहे तो खूप जास्त खुश होईल असंच तिचं म्हणणं असतं. तर इकडे आता खूप जास्त राग जो आहे तो खरं तर नंदिनीला आलेला असतो. नंदिनी काही झालं तरीसुद्धा त्या जीवाला काही माफ करायला तयार नसते, तर जीवा तरी कसला ऐकतोय, जीवा देखील तसाच असतो. जीवा आता सारखा त्या नंदिनीच्या मागे पुढे करत असतो.
त्याच वेळेला आता इकडे काव्या मात्र पार्थला कसं सरप्राईज द्यायचं याचं नियोजन डोक्यामध्ये करत असते. तर त्याच वेळेला इकडे मात्र नंदिनी जात असताना नंदिनीला थांबवत असते ती म्हणजे आता मालिनी. मालिनी म्हणत असते की नंदिनी, संध्याकाळी प्लीज लवकर घरी येशील, कारण मला जरा बोलायचं आहे आणि विक्रमही संध्याकाळी येणार आहे, त्यामुळे जरा लवकर येता आलं तर बघ ना. तर आता ती म्हणत असते की तुम्ही आई काळजीच करू नका, मी माझ्याकडनं जितक्या लवकर होईल यायला तितक्या लवकर यायचा प्रयत्न करते, पण आता ना मला अर्जंटमध्ये जावं लागेल, सॉरी पण मला थांबता येणार नाही, असं देखील ती आता म्हणत असते. तेवढ्यातच तिथे जीवा आलेला असतो. जीवाला आता मालिनी विचारते की कुठे चालला आहेस? त्यावर मालिनीला जीवा सांगत असतो की मी ना आनंद निवासच्या बाजूलाच एक जिम जॉईन केली आहे, आता मी तिथेच जाणार आहे आणि रोज जाताना आपल्या मॅडमनासुद्धा सोडणार आहे. म्हणजेच त्याला आता नंदिनीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा असतो, यासाठी आता त्याने ते जिमसुद्धा जॉईन केलेली असते आणि त्याबद्दलच तो आता सगळं काही सांगत असतो. त्याच वेळेला आता नंदिनीला कळून चुकतं की हा आता आपल्या जवळजवळ करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून आता नंदिनी म्हणत असते की नको, माझी मी जाऊ शकते, तसंही मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं आहे, ती बाहेर आलीच आहे रिक्षा घेऊन, त्यामुळे मी एकटी जाईन, मला नको आहे कोणाची गरज. त्याच वेळेला आता नंदिनीला जीवा म्हणत असतो की मी येतोय ना सोडायला, आपण दोघंही जण एकत्रच जाऊ. पण आता हा जीवा कसला ऐकतोय? जीवा म्हणत असतो की मी येतोय तुम्हाला सोडायला, असं तो कन्फर्म सांगतो. पण त्याच वेळेला आता नंदिनी म्हणत असते की ही बघा माझी मैत्रीण सारखी मला कॉन्टॅक्ट करत आहे, सो मला तिच्याकडेच जावं लागेल, तिच्याबरोबर रिक्षाने, तिला वाईट वाटेल ना. आणि असं बोलून आता ती लगेचच रिक्षातून जायला निघून जाते. तर आता या सगळ्याचं जीवाला खूप जास्त वाईट वाटतं. जीवा विचार करतो की आपल्याच बाबतीत नेहमी असं का होतं, आणि तो आता जो काही जिमला जात असतो तो सुद्धा जिमला जात नाही आणि तो लगेच आपल्या रूममध्ये चाललेला असतो. तर मालिनी विचारते की काय रे जीवा, तू तर आता चालला होतास ना, मग आता काय झालं, असं बोलून ती त्याच्यावर ओरडू लागते. तर इकडे मात्र आता पार्थ ऑफिसमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला आता तिथे रम्या आलेली असते आणि रम्या जरा काही काम समजावून सांगत असते, पण पार्थच्या डोक्यात सतत काव्याचेच विचार फिरत असतात आणि तो विचार करत असतो की खरंच माझं कुठेतरी काहीतरी चुकतंय का, नेमकं काय, असाच तो विचार करत असतो आणि काव्याचं काय करायचं हे अनेक विचार त्याच्या डोक्यामध्ये आता सुरू असतात. आणि त्यातच तो आता म्हणत असतो की काही झालं तरी शांत नाही राहिलं पाहिजे. तर इथे मात्र रम्या जी आहे ती पार्थच्या जरा जास्त जवळजवळ करत असते, पार्थसाठी एक्स्ट्रा काही फाईल्स मागवते आणि त्यासुद्धा ती आता समोर ठेवते. परंतु आता पार्थ जो आहे तो आधीच काव्याच्या विचारांमध्ये हरवलेला असतो. त्यातच आता रम्याने पार्थसाठी फ्रूट सलाडचे देखील ऑर्डर केलेलं असतं आणि ते फ्रूट सलाड ती आता त्याला देऊ लागते. आणि ज्या वेळेला ती आता फ्रूट सलाड देते तेव्हा मात्र आता त्याला काव्याची खूप जास्त आठवण येते, कारण काव्यासोबत घालवलेले सगळे प्रसंग त्याच्या नजरेसमोर येऊ लागतात. त्यामुळे आता त्याची खूप जास्त चिडचिड होते. जे काही रम्याने फ्रूट सलाड आणलेलं असतं ना, त्याला तर तो फेकूनच देतो आणि म्हणत असतो की तुला कोणी सांगितलं हे सगळं करायला आणि काय चाललंय तुझं, खूप ओव्हर चाललंय. मी प्रत्येक वेळेला म्हणतोय की आता हे सगळं संपेल, आता संपेल, पण नाही, तुला ही गोष्ट ऐकायचीच नाही आहे. आणि या फाईल्स, या इतक्या फाईल्स कशाला आणून ठेवल्या आहेत, मला या काही फाईल्स फाडायला आणून ठेवल्या आहेत का, असं काहीसं तो रागारागात त्या पिऊनलासुद्धा बोलू लागतो आणि त्याचसोबत रम्यालासुद्धा. रम्याला तर आता खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की पार्थला नेमकं झालंय तरी काय, कारण एकदमच पार्थ जो आहे तो चिडचिड करायला सुरुवात करतो. त्यामुळे आता खूप जास्त जी आहे ती आता ती घाबरलेली असते आणि त्याच वेळेला आता तिला समजत नसतं की नेमकं पार्थला झालंय तरी काय, हा खूप जास्त आपल्यावर चिडचिड करत आहे. आणि त्यामुळेच आता तिकडनं तो पिऊन गेल्यानंतर रम्या मात्र आता पार्थला शांत करण्यासाठी त्याला पाणी देते आणि त्याला विचारते की काय झालं आहे पार्थ, काही चुकतंय का माझं, तर तसं सांगा मला. तर त्यावेळेला आता पार्थ जो आहे तो आता वेळेवर एकदम व्यवस्थित होतो आणि तो आता म्हणत असतो की खरं तर सॉरी हा, माझ्याकडनं चुकून झालं, दुसऱ्याचा राग तुझ्यावर काढला गेला, खरंच सॉरी. तर त्यावर काही झालं आहे का तुझ्यामध्ये आणि काव्यामध्ये? खरं तर मी हे सगळं विचारायला नको, पण काय करणार, मला विचारावं लागतंय तुझ्या ह्या वागण्यावरनं, कारण असं कधीच तू वागला नव्हता. आता त्या पिऊन काकांसोबत सुद्धा तू कसं बोललास, असं बोलून आता जी रम्या असते ती पार्थला सुनावू लागते. पार्थला जेव्हा ती असं सगळं काही बोलत असते तेव्हा पार्थ म्हणत असतो की हो, माझ्याकडनं चूक झाली आहे, मी आताच त्या काकांना जाऊन सॉरी बोलून येतो. आणि असं बोलून तो आता सॉरी बोलायला बाहेर गेलेला असतो. त्याच ह्याची संधी आता इथे मात्र जी रम्या आहे ती साधते. ती ठरवते की काही झालं तरीसुद्धा आता शांत न राहता आपण जे आहे ते घरात नेमकं काय चाललं आहे ते तर शोधून काढायलाच हवं. आणि त्याचसाठी ती आता फोन लावायचं ठरवते, ते सुद्धा वसूला. वसूला फोन करून ती आता सगळ्या माहिती घ्यायचं ठरवते. म्हणजेच घरात नेमका काही प्रॉब्लेम झाला आहे का हे सगळं काही यावरूनच समजेल ना. आणि म्हणूनच ती आता फोन करते आणि वसूला सांगत असते की जो काही प्रसंग इथे घडला आहे तो पूर्णपणे ती आता वसूला फोनवर सांगते. त्यावर आता वसू देखील चकित होते आणि म्हणत असते की बापरे, एवढं सगळं झालंय पण पार्थ इतका का चिडला आहे, नेमकं कारण तरी काय आहे?
तर शोधून काढायलाच हवं आणि ते सगळं काही तूच करू शकते. आणि त्याच वेळेला आता ती वसूला सांगत असते, तू काव्याशी बोलून घे. तर आता वसू म्हणत असते की ठीक आहे, पण मला काव्याशी तू बोलायला सांगतेस, पण किती मोठं काम देत आहेस, मला तर हे काम जमणारच नाही, काय करू मी? आणि त्याच वेळेला आता तो प्रसंग तिच्या लक्षात येतो, ती काव्यासोबत बोलायला गेली आहे आणि काव्या जी आहे ती म्हणत असते की हो, आमच्या नवरा बायकोचं काय झालं असेल तर तुम्हाला काय, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, झालीत आमच्यात भांडणं. त्यावर वसू आता तोंडाला हात लावते, पण त्याच वेळेला आता जी काव्या असते ना तोच केक आता ती तोंडात कोंबू लागते वसूच्या. वसूच्या तोंडात केक कोंबल्याबरोबर आता वसू जी आहे ती खूप जास्त घाबरते. तर आता वसूला तो प्रसंग आठवतो ज्या वेळेला असाच प्रसंग आधीसुद्धा घडला होता, त्यामुळे ती आता सरळ सरळ नकार देते आणि म्हणत असते की सॉरी, पण मी नाही लावू शकत तिला काही विचारायला मस्के वगैरे, कारण मला माहिती आहे ती मुलगी कशी आहे. तर रम्या म्हणत असते की आई तू करू शकतेस, कारण तुमच्या दोघांची जोडी खूप जास्त हिट आहे, असं देखील आता बोललं जातं. त्यामुळे आता काही झालं तरीसुद्धा त्याला म्हणजेच वसूला जायलाच लागणार असतं काव्याच्या नेमकं मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी. तर आता वसू म्हणत असते की बरं ठीक आहे, तू म्हणतेस ना म्हणून मग मी जाते. आणि त्यानंतर इकडे मिथुन काका आणि जीवा हे दोघंही जण आता तयारी करत असतात. तर का तर सरप्राईज द्यायचं आहे म्हणून त्यासाठी बरेच प्रयत्न आता सुरू असतात. त्याच वेळेला आता जे मिथुन काका असतात ते म्हणत असतात की नेमकं करायचं काय आहे. तर आता जीवा म्हणत असतो की आपण ट्रेजर हंट खेळायचं आहे, म्हणजेच मी काही चिठ्ठ्या थोड्या थोड्या अंतरावर देणार आहे. एक चिठ्ठी दिली की दुसऱ्या चिठ्ठीचं क्ल्यू त्यामध्येच भेटेल आणि रूममध्येच त्या सगळ्याचं मोठं सरप्राईज असेल. हे तर खरं तर ट्रेजर हंट म्हणतात ह्याला, आणि मला असंच करायचं आहे आणि मी त्याचं नियोजन व्यवस्थितपणे करत आहे असं देखील आता तो म्हणू लागतो. आणि त्याच वेळेला आता हे सगळं काही बोलल्यानंतर त्याला आता मिथुन काका म्हणत असतात की कसली भारी आयडिया आहे, म्हणजे तू ह्या चिठ्ठ्या कुठे कुठे ठेवणार आहेस आणि नंतर नंदिनीला सरप्राईज देणार आहेस का? तर जीवा म्हणत असतो की हो, पण त्यासाठी तू मला मदत करशील तर ना, म्हणजे नंदिनी जेव्हा घरात येईल तेव्हा ती पहिल्यांदा जिन्यातली चिठ्ठी उचलेल, त्यानंतर देवघरात, देवघरातून पुढे आमच्या रूमकडे आणि आमच्या रूममध्ये मोठं सरप्राईज, असं काहीसं ते नियोजन असतं. आणि त्या नियोजनाबद्दल जीवा आता सांगू लागतो. जीवा जेव्हा या सगळ्याबद्दल सांगतो तेव्हा मात्र आता मिथुन काका खूप जास्त खुश असतात आणि आता ते ठरवतात की चला आपण ज्या पद्धतीने हे सगळं करायचं ठरवलं आहे तसंच काहीसं करूया. आणि त्यानंतर आता पुढे पाहायला मिळतं, जीवा म्हणत असतो पण नंदिनी या सगळ्याने खुश तर होईल ना? मिथुन काका म्हणतात आपण प्रयत्न तर करून पाहूया ना. तर जीवा आता खूप जास्त खुश असतो. त्याच वेळेला आता तो सगळ्या चिठ्ठ्या व्यवस्थित लिहितो आणि त्यामध्ये खूप सुंदर अशा कवितासुद्धा लिहितो, जेणेकरून त्या सगळ्या क्लूपर्यंत ती पोचायला हवी. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मिथुन काका ओरडून ओरडून सांगत असतात जीवाला की नंदिनी आली आहे. तर आता ती चिठ्ठी पटकन तो त्या जिन्याला चिटकवतो आणि त्यानंतर तो पुढे जातो. त्याच वेळेला नंदिनी आलेली असते. तर आता मिथुन काका म्हणत असतात की नंदिनी ये ये, welcome आहे तुझं. तर आता नंदिनीसुद्धा चकित झालेली असते की मिथुन काकांना काय झालं आहे, अचानक मिथुन काका असं वेगळं का वागत आहेत. पण आता नंदिनीला जिन्यात असलेली ती चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीमुळे एक नवीन क्लू तिला मिळालेला असतो, तो म्हणजे तिला आता मंदिराच्या दिशेने जायचं असतं आणि त्यामुळेच आता तिला आता घरातल्या देवघरात जायचं असतं. तर इकडे मात्र वसू काव्याकडे सगळी इन्फॉर्मेशन काढायला आलेली असते. तर आता काव्या देखील कुठे ऐकून घेते, काव्या त्या वसूला चांगला सुनावत म्हणत असते की आमच्या नवरा बायकोचं जे काही आहे ना ते आमचं आम्ही बघून घेऊ, त्यामध्ये तुम्ही पडू नका. त्यावर वसू आत्या तिला म्हणतात की वा, म्हणजे कोणाला काही समजवायला जायचं म्हटलं ना तर हे असं असतं, आणि तू तर टोमणे मारायची एक संधीसुद्धा सोडत नाहीस गं, तू तर तयारीतच असतेस. असं बोलल्यानंतर आता तिकडनं वसू आत्या जात असताना वसू आत्याचा धक्का जो आहे तिथे असणाऱ्या काही पेपर्सना लागतो. तर आता तिथे पेपर्स असतात ते सुद्धा डिवोर्सचे, आणि तेच पेपर आता वसू आत्याच्या हाती लागल्यामुळे आता काव्या जी आहे ती खूप जास्त घाबरलेली असते. आता आपलं काय होईल ही भीती तिला खूप जास्त वाटत असते. पण आता वसू आत्याने हे पेपर्स पाहिले असतील का, तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.